अलीकडच्या काळामध्ये नको त्या अनावश्यक गोष्टींचं प्रस्थ खूपच वाढलंय. वाढदिवस साजरा करणे ही आपली संस्कृती ना परंपरा. मात्र पाश्चात्य संस्कृतीच्या अंधानुकरणामध्ये आंधळे झालेल्या पिढीला नको ते चाळे खूप इंटरेस्ट वाटतात. कोणी रील्स बनवताना आपला जीव गमावतो, तर कोणी वाढदिवसाच्या नावाखाली नको ते चाळे करतात. मित्रांचा वाढदिवस थरारक पद्धतीनं साजरा करणं एका सर्पमित्राला चांगलंच महागात पडलंय. बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यात वाढदिवसाच्या दिवशी हातामध्ये विषारी साप घेऊन फोटो काढण्याचा प्रयत्न केल्यानं युवकाचा साप चावल्यानं मृत्यू झाला असल्याची घटना नुकतीच समोर आली. चिखली शहरातील गजानन नगर येथील रहिवासी संतोष जगदाळे नामक युवकाचा 5 जुलै रोजी वाढदिवस होता. घरामध्ये वाढदिवस साजरा केल्यानंतर मित्राचा वाढदिवस थरारक पद्धतीनं साजरा करण्यासाठी शेजारील मित्र सर्पमित्र आरिफ खान, रईस खान आणि धीरज पंडितकर यांनी संतोषला वाढदिवस साजरा करण्यासाठी घराबाहेर नेलं. तिथं त्याच्या हाती विषारी साप दिला आणि येथेच घात झाला. चिडलेल्या सापानं संतोष जगदाळेला जोरदार दंश केला. त्यातच त्याची प्रकृती अत्यवस्थ झाली. दोन्ही मित्रांनी त्याला तातडीनं स्थानिक रुग्णालयामध्ये उपचारासाठी भरती देखील केलं. मात्र उपचार पूर्ण न करता मित्रांनी रुग्णालयातून त्याची सुट्टी करून घेतली. त्यानंतर संतोषची प्रकृती खालावली आणि त्याचा सर्पदंशानं दुर्दैवी मृत्यू झालाय. संतोषच्या वडिलांनी चिखली शहर पोलीस स्टेशन गाठून संपूर्ण हकीकत कथन करत संतोषच्या हाती विषारी साप देऊन त्याच्या मृत्यूस कारणीभूत ठरलेल्या सर्पमित्र आरिफ खान, रईस खान आणि धीरज पंडितकर विरोधात पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली. भारतीय न्याय संहितेच्या कलम 105(3) उपकलम 5 अन्वये दोघांवर गुन्हे दाखल करण्यात आलेत. अशा घटनांमधून प्रत्येकानं बोध घेणं गरजेचं आहे.